शेतकरी मित्रांनो, पोळ्याची अमावस्या झालेली आहे आणि आज मी माझ्या कपाशीमध्ये फवारणी घेतलेली आहे. मी काय काय कॉम्बिनेशन घेतलं हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सध्या जर कपाशीवर प्रादुर्भाव कशाचा असेल, कारण की खूप पाऊस पडला, जवळपास पावसामुळं फवारणी लेट झाली, त्याच्यामुळं पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल आणि मावा असेल याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्या पिकावर झालेला आपल्याला बघायला मिळाला. त्याच्यामुळं हा थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी याला कंट्रोल करायचं असेल आणि आता या अमावस्येनं जे अळीनं अंड घातलेलं आहे हे पण मारायचं असेल तर एक प्रभावी आहे यू पी एलचं अपाची, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल आहे पंधरा टक्के आणि फ्लोनिकामाइड आहे पंधरा टक्के. तर या आपण यांना चांगल्या पद्धतीनं कंट्रोल करू शकतो. सोळा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला आपल्याला घ्यायचं आहे. एकशे साठ ग्रॅम आणि ऐंशी ग्रॅम असे दोन त्याचे पॅकेट आहेत. तर मी एकशे साठ ग्रॅमचं पॅकेट आणलं होतं. त्याच्यानंतर राहिला बुरशीनाशकाचा विषय. तर आधी मी साप, रोको आणि आपलं अँड्रॉकॉल वगैरे मारलेले आहेत, पण यावेळेस जरा चांगलं बुरशीनाशक घेतलं, व्हॅलेक्स्ट्रा विलूड कंपनीचं. त्याच्यामध्ये हेक्झाकोनाझोल आहे पाच टक्के आणि व्हॅलिडामायसिन आहे, जे की आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. पेशीच्या कवचाला तयार होण्यापासून रोखतं, म्हणजे बुरशीला थांबवतं. त्याच्यानंतर बुरशीचा सेलवालवर परिणाम करून जीवाणूजन्य रोगांना नियंत्रित करतं, जे की एक अँटीबायोटिक आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं हे हेक्झाकोनाझोल प्लस व्हॅलिडामायसिनचं एक कॉम्बिनेशन आहे. चांगलं व्हॅलेक्स्ट्रा एक चांगल्या पद्धतीचं एक बुरशीनाशक आहे की जे आपण फवारलं पाहिजे या दरम्यान. त्यानंतर आता जी जी अवस्था आहे ती फुलोऱ्याची अवस्था आहे. मग या फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये कपाशीला आपल्याला जे विद्राव्य खत घ्यायचं आहे त्याच्यामध्ये स्फुरद मोठ्या प्रमाणात असलं पाहिजे अशा पद्धतीचं घ्यायचं आहे. आणि मग आपण तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला पातेगळ थांबवायची आहे, मोठ्या प्रमाणात स्फुरदची गरज आहे. तर पंच्याहत्तर ते शंभर ग्रॅम आपल्याला हे पंधरा लिटर पाण्याला घ्यायचं आहे. आणि आधीचं जे व्हॅलेक्स्ट्रा सांगितलं ते आपल्याला पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्याला कपाशीमध्ये या दरम्यान घ्यायचं आहे. साठ ते पासष्ट दिवसाची माझी कपाशी आहे. त्याच्यानंतर ॲरिझोना बायोटेक या कंपनीचे काही लोक माझ्याकडे आले होते आणि त्यांनी एक दावा केलेला आहे की अठ्ठेचाळीस तासात फुलं दबल. तर मग त्यांनी मला झिंक, बोरॉन आणि कॅल्शियम दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी मला चांगला अनुभव आला तर तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. तर ते प्रति पंधरा लिटर पाण्याला पन्नास मिलीप्रमाणे मी ते घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं मी ही फवारणी घेतलेली आहे. अनेकांना प्रश्न पडू शकतो की आळीसाठी काही घेतलं नाही, तर कुठंच आळी नव्हती. आणि जो विषय अमावस्येचा आहे तर हे जे कॉम्बिनेशन आहे यू पी एलचं अपाची, फिप्रोनिल प्लस फ्लोमिक फ्लोनिकामाइड, तर यातनं ते अंडही मरेल.
असा माझा अनुभव आहे. आणि अशा पद्धतीचा माझा कॉटनचा प्लॉट आहे. थोडं थ्रिप्समुळं, मावा तुडतुड्यामुळं पानांवर रॅशेस आलेले आहेत, थोडा हरिद्रव्याचा ऱ्हास झालेला आहे. आणि आपण जो आज फवारा घेतलेला आहे या फवाऱ्यामुळे हे सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही कपाशी लावली आहे का? तुमच्या कपाशीची स्थिती काय आहे हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि सरकारनं आता कापूस आयात करायसाठी खुली सूट दिलेली आहे, आयात शुल्क कमी करून, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि एकंदर यावर्षी काय भाव रा भाव राहू शकतील याविषयी जरा आपल्या कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.